जलसंपदा विभागानं जलस्रोत निर्माण करण्यासोबतच जलव्यवस्थापनावरही भर द्यावा, असं आवाहन जलसंपदा विभागाचे अधीक्षक अभियंता अभिजित म्हेत्रे यांनी केले. महाराष्ट्र कृष्णा खोरे विकास महामंडळांतर्गत कोल्हापूर पाटबंधारे मंडळाच्या वतीनं जलव्यवस्थापन कृती पंधरवडा 2025 अंतर्गत शेतकरी संवाद आणि आपत्ती व्यवस्थापन मार्गदर्शन कार्यशाळा आयोजित केली होती. आपत्ती व्यवस्थापन मार्गदर्शन कार्यशाळेचे आयोजन जलसंपदा कृषी विभाग व जिल्हा आपत्ती व्यवस्थापन प्राधिकरण यांच्या संयुक्त विद्यमानं जिल्हाधिकारी कार्यालयाच्या नवीन सभागृहात करण्यात आले. या कार्यशाळेच्या उद्देशानं शेतकऱ्यांना पाणी परवाने आणि प्रगतशील शेतकऱ्यांना प्रमाणपत्र वितरित करण्यात आलं. यावेळी जलसंपदा विभागाचे उपअधीक्षक अभियंता संजय पाटील, कार्यकारी अभियंता स्मिता माने, कृषी उपसंचालक नामदेव परीट आणि जिल्हा आपत्ती व्यवस्थापन अधिकारी प्रसाद संकपाळ यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. कोल्हापूर जिल्हा पाण्यानं समृद्ध आहे, पण पाण्याचं योग्य नियोजन करणं आवश्यक आहे. तसंच पाण्याचा कार्यक्षम वापर करणं आणि आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर करून शेती उत्पादन वाढवणं आवश्यक असल्याचं अभिजित म्हेत्रे यांनी सांगितलं. कारभारवाडीचे नेताजी पाटील यांनी ठिबक सिंचन आणि सेंद्रिय शेतीचे महत्त्व स्पष्ट केलं. तसंच प्रसाद संकपाळ यांनी कोल्हापूर जिल्ह्यातील आपत्ती व्यवस्थापनाची माहिती देत प्रत्येक विभागानं समन्वयानं काम करणं महत्त्वाचं असल्याचं सांगितलं.